इथे तरी काहीतरी खाऊ घाला आता.
हा शिवभोजन बीड संघटना. अरे शिवभोजन थाळी रीत सरकार मान्य. ए तुमचे होय, उपवास असला शिवभोजन थाळी घ्या.
अरे नाही, मग आपण पलीकडे गेलो होतो बाया बायाच्या.
चला,
हा.
शिवभोजन आहे ना, सामान्य आणि गरजू यांच्यासाठी आहार.
अरे काहीतरी खाऊ तरी मग.
उपवास आहे रे मला, आला का?
तुला उपास आहे? तुला तुला उपास आहे?
इकडे त्या बाय. हा.
त्याला
म्हणून चॉकलेट ना.
उपवास आहे मला.
हे घ्या ना, जी घ्या ना. उपवासाला जमतंय का?
नाही का, हे केमिकल वापरलेलं.
नाही नाही.
चला, दुसरं शाबू बिबू घ्यायचं असलं घ्या, हे असलं केमिकल युक्त घेऊ नका. चला, वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल आहेत रो. माग
अरे शाबू बिबू विचारा मग कुठं असं.
ए यार डिगू, शाबू बिबू विचार की.
खसखरा चहा घेऊ का?
चहा घेतात का म्हातारे माणसारखा? रस बीस घ्यायचा असला घ्या बाबा.
मूड व्हायला खायचा.
हा,
खायचा मूड.
तुला उपास नाही आपा, तू आणलंच उपासाच्या दिवशी. तुला काल चल म्हणलं होतं, म्हणलं होतं का नाही तुला काल?
बघ ते शाबू आहे, जा.
हा
चला मग या.
नका करपलाय रे,
माहिती का ते करून देते ना दुसरं.
माय आता
बघ ना त्याला विचार ना करपल्याला का कसं आहे म्हणून.
त्याला विचार. ते काय शाबू जरा.
चाकू नाही दुसरा दुसरा नाही.
बनवायला वेळ किती वेळ लागते?
लाखोटे आणि येते.
बरं चला चला चला, इथं बनवलेलं दिसायला बघ जरा. चला इकडं पुढे काय खायला असलं बघू.
गेलो, सेट झालं ते ते आता करायला.
करपलाय म्हणा शाबू. चला.
लाकूड फोडायची कोणती मशीन आहे असं लाकूड?
<laughs> अरे तोडले रे बाबा.
तोड आहे का? मला वाटलं काय.
हा झालं, संपलं आता.
हा, आता इथं हे लागलं बघा, आम्ही इथं यायला.
आता घ्या.